भारतातील सर्वात लांब सागरी सेतू पूर्ण झालाय. मुंबईला नव्या मुंबईशी जोडणारा तो देशातील सर्वात लांब सागरी पूल आहे. या सागरी सेतूचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 12 जानेवारीला उद्घाटन होणार आहे. 22 किलोमीटर लांबीच्या पुलावरून दक्षिण मुंबई ते नवी मुंबई हे अंतर कापण्यासाठी फक्त 20 मिनिटं लागतील. भारताच्या या खास सागरी सेतूवर सर्वच वाहनं धावू शकणार नाहीत, कारण काही वाहनांना त्यावर धावण्याची परवानगी नाही. PTI या वृत्तसंस्थेच्या वृत्तानुसार मुंबई पोलिसांनी सांगितलं की मुंबई ट्रान्स हार्बर लिंक व चारचाकी वाहनांसाठी कमाल वेग मर्यादा 100 किलोमीटर प्रतितास असेल. तर या पुलावरील प्रवासासाठी मोटरसायकल, ऑटोरिक्षा आणि ट्रॅक्टरला प्रवेश दिला जाणार नाही. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावावरून MTHLचं नाव अटल सेतू असं ठेवण्यात आलंय. मुख्यमंत्री कार्यालयानं ही माहिती दिली आहे. या पुलाचं उद्घाटन 12 जानेवारी 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. एका अधिकाऱ्यानं दिलेल्या माहितीनुसार या मुंबई ट्रान्स हार्बर लिंकवर कार, टॅक्सी, हलकी मोटार वाहनं, मिनी बस आणि 2XL बसेसची वेगमर्यादा ताशी 100 किलोमीटर असेल. पुलावर चढताना आणि उतरताना वाहनांची वेगमर्यादा ताशी 40 किलोमीटर इतकी असेल, असंही त्यांनी सांगितलं. मुंबई पोलिसांनी लोकांची गैरसोय टाळण्यासाठी आणि संभाव्य धोका आणि अडथळे टाळण्यासाठी भारतातील सर्वात लांब सागरी पुलावर वेगमर्यादा लागू केली आहे. 18,000 कोटी रुपये खर्चून हा पूल बांधण्यात आलाय. हा मुंबई ट्रान्स हार्बर लिंक मुंबईतील शिवडीपासून सुरू होतो. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील न्हावा शेवा येथे संपतो. MTHL हा 6 लेन सी लिंक आहे, जो समुद्रावर 16.50 किलोमीटर आणि जमिनीवर 5.5 किलोमीटर पसरलेला आहे. त्याच्या उद्घाटनानंतर मुंबई ते नवी मुंबई हे अंतर अवघ्या 20 मिनिटात कापलं जाईल. हे अंतर कापण्यासाठी आधी 2 तासांहून अधिक वेळ लागत होता. मुंबईच्या दिशेनं जाणारी मल्टी एक्सेल अवजड वाहनं, ट्रक आणि बसेसना ईस्टर्न फ्रीवेवर प्रवेश दिला जाणार नाही. एका अधिकाऱ्यानं सांगितलंय की या वाहनांना पुढे जाण्यासाठी मुंबई पोर्ट शिवरी एक्झिट वापरावं लागेल. गडी अड्डा जवळील MBPT रोडला जावं लागणार आहे. मोटरसायकल, मोपेड, तीन चाकी वाहने, ऑटो, ट्रॅक्टर, जनावरे ओढणारी वाहनं आणि संथ गतीने चालणाऱ्या वाहनांना प्रवेश दिला जाणार नाही, असंही ते म्हणाले. मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या ईस्टर्न फ्रीवेवर ट्रक, बस आणि अवजड वाहनांना प्रवेश दिला जाणार नाही, असं मुंबई पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं. या वाहनांना मुंबईत प्रवेश करण्यासाठी मुंबई बंदर शिवडी एक्झिट म्हणजे एक्झिट 1C चा वापर करावा लागेल. अटल सेतू हा 6 लेन सी लिंक आहे. त्याची लांबी समुद्रावर 16.50 किलोमीटर आणि जमिनीवर 5.5 किलोमीटर आहे. या पुलाच्या माध्यमातून मुंबई ते नवी मुंबई हे अंतर अवघ्या 20 मिनिटात कापता येणार आहे. सध्या त्यासाठी 2 तास लागतात. या पुलावर 400 CCTV कॅमेरेही बसवण्यात आलेत. समुद्रातील पक्ष्यांचं संरक्षण करण्यासाठी पुलावर साऊंड बॅरियर्सही लावण्यात आलेत. पुलावर असे दिवे लावण्यात आलेत ज्याचा प्रकाश फक्त पुलावर पडतो व त्यामुळे सागरी जीवांना इजा होत नाही. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.